मित्रांनो, आपण चर्चा करतोय ज्योतिषशास्त्रे विज्ञान आहे की थोतांड आहे, आणि हे पाहताना आपण राशीचक्राचा सुद्धा आपण विचार केला आहे. राशीचक्र आणि त्या राशीचक्रामधील आपण दुसरी रास निवडलेली आहे आणि दुसऱ्या राशीवरती आपण चर्चा करतोय. दुसरी रास कोणती आहे तर वृषभ या राशीवरती आपण चर्चा करतोय आणि त्याबरोबर या वृषभ राशीच्या जातकाची गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. आज आपण ती गोष्ट पुढे नेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, आपण चर्चा करतोय ज्योतिषशास्त्र हे विज्ञान आहे की थोतांड आहे. मित्रांनो, यावरती या माझ्या चॅनलवरती एकाने कमेंट केली आहे, एकाने आपले विचार मांडले आहेत, एका बुद्धिवंताने, आणि त्याने असभ्य भाषेत माझा उल्लेख केला आहे. त्या व्यक्तीचं नाव आहे चिदानंद रूप शिरोहम शिवोहम चिदानंद. आता नावात चिदानंद आहे पण त्या वृत्तीमध्ये आनंद नाही आहे. ती भाषा काय वापरते आहे? अर्धवट माणसा, तू पहिले नरेंद्र दाभोळकर व श्याम मानव यांच्या व्हिडिओ पहा. काय म्हणते ती व्यक्ती? हे चिदानंद काय म्हणते व्यक्ती? अर्धवट माणसा, तू पहिले नरेंद्र दाभोळकर आणि श्याम मानव यांचे व्हिडिओ पहा. त्यांना मी सांगू इच्छितो, या श्याम मानवांना आणि ह्या नरेंद्र दाभोळकरांना मी जवळून ओळखतो, त्यामुळे त्यांचे फक्त व्हिडिओ पाहण्याची मला गरज नाही आहे. त्या व्यक्तींना मी जवळून बघतो, ओळखतो. ह्या श्याम मानववरती एक मी व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ती लिंक टाकेनसुद्धा. मित्रांनो, ह्यावरती मी चर्चा पुढच्या व्हिडिओमध्ये करेन. ह्याचं उत्तर, ह्या बुद्धिवंताचं उत्तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये देईन. आपण आता या दुसऱ्या भागामध्ये वृषभ राशीबद्दल आपण चर्चा करणार आहोत. त्या राशीचा स्वभाव गुणधर्म समजून घेणार आहोत आणि त्या राशीच्या जातकाची गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे ह्या बुद्धिवान बुद्धिवंताचं जे प्रश्नाचं उत्तर आहे, त्याच्या ज्या शंका कुशंका आहेत त्याचं उत्तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये देईन, अगदी सविस्तर देईन. मित्रांनो, वृषभ रास, वृषभ राशीचा जो स्वभाव आहे ना, हा स्वभाव कसा आहे? तेजस्वी, बुद्धिमान.
लोकांना आकर्षित करणारी रास आहे, तेजस्वी आहे, दिसायला पण अगदी त्याचा बांधा एकदम आकर्षक असतो. जसं बैलाला तुम्ही बघाल तो कसा आकर्षित दिसतो तसाच. म्हणून ह्याला जे चिन्ह दिलं आहे, बोधचिन्ह दिलं आहे, हे बैलाचं आहे. मित्रांनो, आकर्षित, त्यामुळे काय करतो तो इतरांना आकर्षित करतो. ह्या राशीचा जातक, मग ते स्त्री असो किंवा पुरुष असो, त्यांना टापटीप राहायला आवडते. अगदी बाजारात जायला जर ते निघालेत तरी ते एक ते एखाद्या लग्नाला जातोय ह्या पद्धतीने, ह्या स्वरूपात, ह्या प्रकारचे ते वस्त्र धारण करतील आणि मग जातील. त्यांची टापटीप राहण्याची अगदी त्यांना आवड असते. मित्रांनो, ही जी रास आहे ही रास आपल्या घरावरती खूप प्रेम करते, घरावरती आणि त्या घरातल्या माणसांवरती म्हणजे आपल्या कुटुंबावरती खूप प्रेम करणे असते आणि त्या कुटुंबासाठी ती वाटेल ते करण्याची त्याची तयारी असते, वाटेल ते करण्याची, अगदी त्या कुटुंबाचा भार आपल्या पाठीवरती उचलण्याचा त्याची तयारी असते ह्या जातकाची. हा ह्या जातक हा वृषभ राशीचा जातक आहे, आपल्या शेतीवरती प्रेम करतो. तो जर शेतकरी असेल तर तो उत्तम प्रकारे शेतकरी करू शकतो. बागायती शेतकरी असो किंवा अधन अन्नधान्य पिकवणारा असो किंवा फुलांची फळांची कुठलाही कुठल्याही प्रकारचा शेती करणारा जर तो असेल, शेतकरी असेल, जमिनीशी त्याचा नातं असेल तर तो उत्तम शेतकरी होऊ शकतो. मित्रांनो, लक्षात घ्या, जमिनीचं नातं त्याच्याशी अगदी घट्ट असते. आईवरती त्याचं नितांत प्रेम, कारण भूमाता तशी त्याची जी जन्मदाती आहे त्याचं तिच्यावरती नितांत प्रेम असेल आणि तिच्यासाठी तो काही करू शकतो. अगदी तिच्यासाठी आपला सर्वस्व पणाला लावू शकतो. असा हा जातक. कितीही ओ ओझं असेल ते वाहून नेण्याची त्याची क्षमता असते, वाहून नेण्याची त्याची ताकद असते. वाहून नेण्यासाठी तो मागे पुढे विचार करत नाही, कितीही ओझं असलं तरी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या माणसांसाठी. मित्रांनो, तो प्रामाणिक असतो आणि पूर्ण प्रेम करणार, प्रामाणिकपणे शंभर टक्के प्रेम करणार. हा जो जातक आहे वृषभ राशीचा, हा प्रामाणिक आणि शंभर टक्के प्रेम करणारा, उद्योगी, व्यावहारिक कुशल, व्यावहारिक कुशलता त्याच्यात असते आणि उद्योगाप्रती त्याचा एकदम एखादं काम करायला लागला तो मग तो मागचा पुढचा विचार करत नाही. जोपर्यंत ते काम पूर्णत्वास येत नाही तोपर्यंत तो मागचा पुढचा विचार करत नाही. सर्जनशीलता त्याच्यात असते, सहनशीलता त्याच्यात असते.
एवढी सहनशीलता असते. मित्रांनो बघा, बैलाला तुम्ही घाण्याला लावल्यानंतर तो इमाने इतबाराने ते काम करतो. बैला बैलगाडीला तुम्ही बैल जुंपलेला असेल, त्याला जरी चापकाचे फटके बसलेत तरी तो सहन करतो. म्हणजे सहनशीलता पण त्याच्याकडे असते. आशावादी, आज नाही उद्या काहीतरी घडेल, आशावादी असतो. निश्चल मत निश्चलमकता त्याच्यात असते. म्हणजे काहीतरी घडणार, आपण घडवू शकतो, काहीतरी आपण घडवू शकतो. सत्ता लालसा त्याच्यात असते. आपण प्रभुत्व गाजवायचं, आपण प्रभुत्व गाजवायचं ही त्याच्यामध्ये एक लालसा असते. आशावादी आणि जगातील सर्व सुख त्याला हवं असते. जगात जेवढं सुख आहे ते सर्व सुख आपल्याला हवं आहे आणि त्या सर्व सुखा प्राप्त करण्यासाठी एक तो तो धडपड करत राहणार, अशी त्याची हा त्याचा स्वभाव गुणधर्म आहे. तो प्रॅक्टिकल पण हट्टी असतो. प्रॅक्टिकल पण हट्टी. एकदा हट्ट धरला ती गोष्ट करायची आहे, मग तो ते हट्ट सोडत नाही, ती मिळवायची आहे तर तो मिळवणारच. मिळवण्यासाठी अगदी सर्वस्व पणाला लावणार. इच्छाशक्ती प्रबळ असते, स्वतःवरती विश्वास प्रबळ असतो आणि चिकाटीही असते. कामामध्ये चिकाटी, एखाद्यावरती जर त्याने विश्वास ठेवला तर तो अढळ विश्वास असतो. आणि इच्छाशक्ती, एखादी गोष्ट प्राप्त करायची आहे तर प्राप्त करण्यासाठी तो कुठल्याही थराला जाऊ शकतो, काही करू शकतो. कामात झोकून देणारा, एखादा कामाला लागला तो बैल कसा घाण्याला घाण्याला जुंपला की तो आपला इन्माने इतबाराने ते काम करत राहतो. बैलगाडीला जुंपला तो बैलगाडी ती ओढत राहतो. तसं अगदी त्याची काय असते, कामात झोकून देण्याची त्याची श हे असते, म्हणजे मानसिकता असते. मित्रांनो, जर त्यांनी एखाद्याशी शत्रुत्व पाळलं, एकतर त्याला तो शत्रुत्व करायला आवडत नाही, तो कोणाच्या वाटेला जात नाही, आणि जर एखाद्याने त्याच्यावर त्याच्याबरोबर शत्रुत्व पाळलं तर आली अंगार तर घेतला शिंगावर. एकतर तो कोणाच्या वाट्याला जात नाही, शत्रुत्व ठेवत नाही कोणाशी, पण एखाद्याने शत्रुत्व पाळलंच जर तर मग मागे पुढे बघणं, आल्या अंगावर तर घेतल्या शिंगावरती. मित्रांनो, म्हणजे विचार करा, ह्या व्यक्तीच्या वाट्याला जाणं म्हणजे आ बैल मुझे मार. अशा व्यक्तीच्या वाट्याला जाणं, उगाचच शत्रुत्व त्याच्याशी स्वीकारणं म्हणजे आ बैल मुझे मार. म्हणजे अगदी बैलाचे गुण ह्या जातकामध्ये अगदी तुम्हाला ठासून भरलेले दिसतील.
मित्रांनो, हे जे सांकेतिक बोधचिन्ह दिले आहेत ना, ते बोधचिन्ह उगीच दिले नाही आहेत, विचारपूर्वक दिलेले आहेत. कारण त्याप्रमाणे त्या व्यक्ती असतात, त्याप्रमाणे त्या व्यक्तींचे मानसिकता असते. कारण मी म्हणालोय तुम्हाला, ज्योतिषशास्त्र म्हणजे काय, खगोलशास्त्र आणि मानसशास्त्र. मानसशास्त्र हे सगळं मानस माना मानसिक अवस्थेवरती अवलंबून आहे. आणि ह्यांची मानसिक अवस्था कशी असते, बैलासारखी. मित्रांनो, लक्षात आलंच असेल तुम्हाला. पण ह्याचे दुर्गुण सुद्धा आहेत, ह्या राशीचे दुर्गुण आहेत. ते गुण म्हणजे काय, जर तो एखाद्याशी त्याने शत्रुत्व घेतलं आणि शिंगावर घेतलं, मग तो त्याला धडा शिकवल्याशिवाय मागे पुढे बघत नाही. मग त्याला धडा शिकवल्याशिवाय तो मागे पुढे बघत नाही. मग तो कोणत्याही थराला जाऊ शकतो. मित्रांनो, दुसरं, तो मग गप्प बसत नाही. जो पण जोपर्यंत त्याच्यावर झालेला अन्याय त्याला प्रतिकार तो करत नाही तोपर्यंत तो गप्प बसत नाही. दुसऱ्यांची सफलता, एखाद्याची सफलता बघितल्यानंतर त्याला ईर्ष्या वाटत नाही, द्वेष वाटत नाही, त्याच्याबद्दल हे वाटत नाही, पण ती मिळवण्यासाठी, ती सफलता प्राप्त करण्यासाठी तो मग काय करतो, अगदी स्वतःचं जीव की प्राण करतो. त्याच्याबद्दल ईर्ष्या बाळगत नाही, पण त्यांनी जी सफलता मिळवली आहे ती पण आपल्या आयुष्यात, आपल्या जे आपल्या आयुष्यात ती सफलता आपल्याला प्राप्त करायची आहे असं जर त्यांनी ठरवलं तर तो मागे पुढे बघत नाही. मग आपलं नुकसान होईल, आपलं अहित होईल, हा तो विचार नाही करत. मित्रांनो, त्यांनी जर एखाद्याशी संबंध ठेवला, प्रेम प्रेमपूर्वक संबंध ठेवला तर तो प्रेमपूर्वक त्याच्याशी संबंध ठेवतो, अगदी चिरकाळ राहतात. पण एखाद्याला जर भिडला तर तो मागे पुढे बघत नाही. आणि ह्या ह्या सर्व हे दुर्गुण आहेत मित्रांनो. आणि ह्या दुर्गुण ह्या दु ह्या जे दुर्गुण मी तुम्हाला सांगितले आहेत, हे दुर्गुण मी जी तुम्हाला गोष्ट सांगतोय त्या गोष्टीमध्ये तुम्हाला समजून येतील, त्याचे स्वभाव गुणधर्म तुम्हाला समजून येतील त्या गोष्टीमधून ह्या जातकाचे. मी ज्या जातकाला, ज्या राशीचं मी तुमच्यासमोर वर्णन करतोय, ज्या राशीचं मी तुम्हाला माहिती देतोय, त्या राशीच्या जातकाची तुम्हाला गोष्टसुद्धा सांगतोय. त्याच्या मागचा उद्देश तो आहे की त्याच्यातले गुण, स्वभाव गुणधर्म आणि दुर्गुणसुद्धा आपल्याला लक्षात यावेत, त्यांच्या कमजोरी आणि त्याची ताकद तुमच्या लक्षात यावी. मित्रांनो, आपण आता गोष्टीकडे वळूया, ह्या वृषभ राशीच्या जातकाच्या गोष्टीकडे. मित्रांनो, ही गोष्ट आपण मागच्या भागामध्ये कुठे सोडली होती?
तर त्यांनी बारावीची परीक्षा दिली आणि त्याच्यात तो उत्तीर्ण झाला, सफल झाला आणि नोकरीमध्ये सुद्धा त्याला पदोन्नती मिळाली. जो जिथे जॉबला होता, नोकरीला होता, कुठे होता? ताजमहाल हॉटेलमध्ये. त्या ताजमहाल हॉटेलमध्ये त्याला पदोन्नती मिळाली. मित्रांनो, इथपर्यंत ठीक आहे, सर्व व्यवस्थित चाललं होतं त्याच्या आयुष्यात. आणि आपल्या घरावरती प्रेम करणारा, आपल्या कुटुंबावरती प्रेम करणारा, जसं ह्या राशीच्या स्वभाव गुणधर्मी सांगितले तसं, आणि आपल्या कुटुंबासाठी अगदी सर्वस्वपणा लावणारा, आपल्या घरातील जे काय समस्या आहेत, जे काय कार्य आहेत, जे काय काम आहेत, ते आपल्या शिरोधार, आपल्या पाठीवरती ओझं म्हणून वाहणारा असा हा बबन. मित्रांनो, आणि त्याच्या आयुष्यात अशी एक घटना घडली. त्याच्या आयुष्यात एक मुलगी आली आणि तिने त्याच्यासमोर प्रेमाचा प्रस्ताव ठेवला आणि त्याच्या आयुष्याला तिथे एक कलाटणी मिळाली. प्रस्ताव ठेवला आणि हा प्रस्ताव ठेवताना त्यांनी त्याला आधी पहिलं कसं घाबरवलं की बघ, तू माझा जर हा प्रेमाचा प्रस्ताव स्वीकारला नाहीस, मान्य नाही केलास तर मी आत्महत्या करीन, माझ्या जीवाचं बरं वाईट करेन, मी तुझ्यावरती अगदी लहानपणापासून प्रेम करते, पूर्वीपासून प्रेम करते, माझं तुझ्यावरती अतोनात प्रेम आहे, तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही, तुझ्याशिवाय मी राहू शकत नाही. मी हा प्रस्ताव ठेवताना शंभर वेळा विचार केला आहे, किती दिवस मी प्रयत्न करते तुझ्यावरती हा तुझ्यासमोर हा प्रस्ताव ठेवायला, तर तू हे नाकारू शकत नाहीस आणि तू नाकारायचं नाहीस. आता असा प्रस्ताव त्याच्यासमोर आल्यानंतर तो कसा काय नाकारेल? पण मित्रांनो, त्यांनी सुरुवातीला ते नाकारलं होतं. सुरुवातीला नाकारलं कारण ज्या मुलीने त्याला त्याच्यासमोर हा प्रस्ताव ठेवला होता ती मुलगी त्याची पुतणी लागत होती, म्हणजे तो तिचा काका झाला. लांबचं नातं म्हणजे समाजाच्या दृष्टीने समाजाच्या दृष्टीने ही चुकीची गोष्ट. कसं काय पुतणी आणि काकाचं कसं काय प्रेमसंबंध जुळू शकतात? म्हणून त्यांनी आधी तिला समजावलं की दोघांमध्ये जास्त वयाचा फरक नाही, पण लांबचं नातं असल्यामुळे असलं तरी ते काका पुतणीचं होतं. तिला खूप समजवलं, तिला ती दमसुद्धा दिला की चुकीचं करतेस, हे चुकीचं वागतेस, मी तुझ्या घरातल्यांना सांगेन, तुझ्या कुटुंबियांना सांगेन, तुझ्या वडिलांना सांगेन, ही जर गोष्ट तू केलीस तर हे चुकीचं घडते. मग त्यांनी तिला मग तिने त्याला घाबरवलं, तू असं जर तुम्ही केलं तर मी सरळ आत्महत्या करेन, माझ्या जीवाचं बरं वाईट करेन.
तुम्ही काही करून माझा प्रस्ताव स्वीकारायचा, मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही. आणि ती नाटकं करूनसुद्धा तिने दाखवले. तिने त्याला भीती दाखवली, मी बघ हे करेन, मी इमारतीवरून उडी मारेन किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी तिने त्याला करून दाखवल्या. त्यामुळे तो सुद्धा घाबरला, मनाने धास्तावला आणि थोडासा तिच्याकडे आकर्षितही झाला. कारण ज्या प्रकारे तिने त्याच्याशी संभाषण चालू ठेवलं नाना प्रकारे नाना विधीने, हळूहळू तोही तिच्या त्या जाळ्यामध्ये अडकला गेला. मग त्यांनी स्वीकारला, मनात आला की काय काय फरक पडतोय, आहे ना प्रेम, आणि ती अतोनात एवढं प्रेम करते, माझ्या शेवटी जगू शकत नाही. तर अशा प्रेम देणाऱ्या व्यक्तीला आपण कसा नाकारू शकतो, कसा झुगारू शकतो. मग त्याने ते स्वीकारलं आणि हळूहळू तिच्यात तो गुंतत गेला. आणि मित्रांनो, त्याच्या स्वभाव गुणधर्म, या राशीचा जो स्वभाव गुणधर्म आहे ना, एकदा ठरवलं की ठरवलं, मग तो मागे पुढे बघत नाही. प्रेम करायला लागला की तो प्रेम करणारा शंभर टक्के प्रेम. तसंच त्यांनी शंभर टक्के प्रेम तिच्यावरती केलं. पण मित्रांनो, त्याचा तो मित्र आहे रमेश, त्याच्याही लक्षात आलं. त्याच्याशी त्यांनी चर्चा केली की असं असं घडते. सुरुवातीला चर्चा केली की असं असं घडते की अमुक अमुक व्यक्तीने, अमुक अमुक मुलीने माझ्याकडे हा प्रेमाचा प्रस्ताव ठेवलेला आहे, तर मी काय करू. त्यावेळी त्याच्या मित्रानेही त्याला काय केलं, हे नाकारलं, त्याला विरोध केला. त्या मुलीलाही त्यांनी समजवलं, त्या मुलीलाही धमकावलं, पण तिने त्याचं ऐकलं नाही, झुगारून लावलं, त्यालाही धमक्या दिल्या. त्यामुळे तोही गप्प बसला आणि हा नंतर आहारीच गेला, तिच्या आहारीच गेला, त्या प्रेमाच्या आहारी, त्या भूलथापेला तो बळी पडला आणि अतोनात प्रेम करायला लागला, सर्वस्वीपणाला लावलं, समाजाशी टक्कर द्यायची त्यांनी तयारी ठेवली. मित्रांनो, ही गोष्ट इथेच थांबली नाही, हळूहळू त्याच्या घरापर्यंत ती गोष्ट पोचली. त्याच्या कुटुंबियाने त्याला विरोध केला, त्याच्या कुटुंबातील सदस्याने त्याला विरोध केला. मित्रांनो, कोणीही स्वीकारणार नाही, कारण नात्याच्या बाहेरची गोष्ट आहे, समाजाच्या समाजाच्या बाहेरची गोष्ट आहे, त्यामुळे कोणीही स्वीकारणार नाही. आणि तसंच घडलं. मग त्याच्या मित्राने ठरवलं, कारण त्याचा मित्र कसा होता, जीवस्य कंठस्य मित्र. तो संधी साधत होता, संधी बघत होता, कुठे ह्याला कसं काय जाग्यावर आणायचं, कसं काय ह्याला परत आणायचं, ह्या चक्रव्यूहातून कसं काय बाहेर काढायचं, याची तो प्रतीक्षा करत होता, मार्ग शोधत होता. आणि एक संधी त्याच्यासमोर आली. त्यांनी ज्यावेळी ती माहिती काढली तिची, त्यावेळी त्याच्या लक्षात आलं की ती जी आहे मुलगी, तिचं याच्या अगोदर दोन ठिकाणी अफेअर होतं, प्रेम प्रकरण होतं. म्हणजे हे पहिलं प्रेम प्रकरण नाही आहे, म्हणजे ती खोटं बोलली.
मग त्यांनी त्याला सांगण्याचा प्रयत्न केला बबनला की बाबा हे बघ, हे असं असं आहे, हिने जे तुला सांगितलं आहे मी तुझ्यावरती प्रेम करते आहे, खरं प्रेम आहे, शंभर टक्के प्रेम आहे, ती खोटं बोलते आहे, ती खोटं बोलते, त्याने तुला फसवलं आहे. पण तो मानायला तयार नाही. उलट त्याने आपल्या मित्राशी दुश्मनी केली. तू जर असा बोलशील तर मी तुला कान फटवेन, तू माझ्याशी संबंध ठेवू नकोस, माझी आणि तुझी दोस्ती तुटली. आणि तो बोलायचा बंद झाला आणि तो बोलायचा बंद झाला आपल्या मित्राशी. मित्रांनो बघा, दुश्मनी केली तर शंभर टक्के आणि मैत्री केली तरी शंभर टक्के. आणि खरोखरच त्यांनी त्याला झुगारून लावलं आपल्या मित्राला. पण शेवटी तो मित्र तो मित्रच ना, तो सुद्धा त्याचा जीवलश जीवश कंठस्य मित्र, की आपला मित्राने आपल्याला झुगारून का लावलं आहे, आपला विरोध का करतोय, आपला द्वेष का करतोय, तर तो तिच्या प्रेमाच्या आहारी गेलाय. मग आपल्याला पुरावे द्यायला पाहिजेत. पुराव्यासह सक शिवाय तर ही गोष्ट सिद्ध सिद्ध होणार नाही. म्हणून मग त्यांनी पुरावे गोळा केलेत आणि ते पुरावे त्याच्यासमोर ठेवलेत आणि त्यावेळी त्याचे डोळे उघडलेत. मग त्यांनी ज्या गोष्टी केल्या होत्या, आणाभाका वाहिल्या होत्या, ज्या काय गोष्टी केल्या होत्या, खोट्या गोष्टी सांगितल्या होत्या, मी तुझ्याशिवाय जगू शकणार नाही, तुझ्या तू माझं पहिलं प्रेम आहेस, पहिलं आणि शेवटचं प्रेम आहेस, ह्या सगळ्या गोष्टी खोट्या ठरल्यात ना. मग त्यांनी तिला जाब विचारला की तू असं का केलंस, हे तू खोटं का बोललीस, मग तुझ्या आयुष्यात जर ह्या गोष्टी येऊन गेलेल्या आहेत, ह्या अगोदर तू दुसऱ्या व्यक्तींवर प्रेम केलेलं आहेस, मग तू मला खोटं का बोललास? मग तिने ते मान्य केलं, मी तुझ्या तुमच्या शरीरावरती आकर्षित झाले. मित्रांनो, तुम्हाला मी स्वभाव गुणधर्म सांगितले, त्याचा त्याचे गुणधर्मसुद्धा सांगितले आहेत. तर ह्या राशीच्या जातक जर असेल, स्त्री असेल किंवा पुरुष असेल, तर त्याच्यावरती आकर्षण, कारण त्याचा जो बांधा आहे, शरीरयष्टी आहे, ती आकर्षक असते, आकर्षक, अगदी सोडवल बांधा असतो त्यांचा, स्त्री असो किंवा पुरुष असो, त्यामुळे त्यांच्याकडे आकर्षित होणारच. जर पुरुष असेल तर एखादी स्त्री होईल किंवा स्त्री असेल तर पुरुष होईल, किंवा इतर मित्रमंडळीसुद्धा. असंच नाही की पुरुषावर स्त्री आणि स्त्रीवर पुरुष, इतर लोकंसुद्धा अगदी समलैंगिकसुद्धा त्याच्यावरती आकर्षित होतात, त्याच्यावरती प्रेम करतात, कारण त्यांचा बांधा तसा असतो, शारीरिक शरीरयष्टीच तशी असते. आणि तिने ते मान्य केलं, मला तुमच्याकडून सु शरीर सुख हवं आहे. आणि त्यांनी तिने ह्याच्या अगोदर डायरेक्ट इनडायरेक्टली ती गोष्ट पूर्ण करण्याचा प्रयत्नही केला, पण त्यांनी त्यावेळी रोखलं होतं की नाही हे चुकीचं आहे म्हणून, लग्ना अगोदर ही गोष्ट करणं चुकीचं आहे. पण शेवटी त्याच्यासमोर आलं ना की त्या एवढ्याच गोष्टीसाठी ती आपल्याशी जोडलेली आहे, मग जे व्हायचं आहे ते होऊन गेलं, व्हायचं आहे ते होऊन गेलं. कारण शेवटी चीटच केलं आहे ना, खोटंच बोलून आपल्याला प्रेमाच्या जाळ्यात ओढलेलं आहे. तो एवढा हे झाला की तो तिला विसरू शकत नव्हता. त्यांनी दिव रडून रडून दिवस काढलेत.
त्यानंतर त्यांचं ते संबंध तुटलेत, दूर झालेत, पण त्यांनी रडून रडून दिवस काढले. काही दिवस गेलेत, कारण त्यांनी नितांत प्रेम केलं होतं, शंभर टक्के प्रेम केलं होतं आणि त्याला धोका मिळाला होता. मित्रांनो, पण त्याच काळामध्ये अशी काही एक घटना घडली. त्याच्या मित्रांनीही त्याला सांभाळून घेतलं, सावरून घेतलं, पण शेवटी ते एक तो झटका बसला असतो. एक जी गोष्ट घडली आहे आयुष्यात, आपण काय केलं आणि काय मिळवलं, त्यामुळे तो विचलित झाला होता, डामाडोल झाला होता. पण एक असा घरात प्रसंग घडला, त्याची आई आजारी पडली होती आणि त्याचा आजार शिगेला पोचला होता. तिचं मानसिक संतुलन तुटलं होतं, ती भ्रमिष्ट झाली होती, तिच्या स्मरणात काय राहायचं नाही. अशा अवस्थेमध्ये इतर सदस्य तिला कंटाळले होते, कारण ती शिव्यागाळ करणं, ओरडणं असे काय प्रकार चालू होते, विचित्र वागणं असं प्रकार चालू होते. पण त्या काळामध्ये ह्या जातकाच्या, ह्या बबनने, ह्या वृषभ राशीच्या जातकाने, ह्या बबनने आपल्या आईवर, आईचा भार आपल्या शिरा शिरोधारावरती उचलला, आपल्या शिरेवरती उचलला, आपल्या पाठीवरती उचलला, ते ओझं उचललं आणि आईची सेवा इमाने इतबाराने केले. इमाने इतबाराने अगदी तिला नाहू माखू घालणं, तिला जेवू घालणं, सर्व गोष्टी तिचे करायला लागला तो आणि त्याच्यामध्ये तो गुंतत गेला आपल्या आईच्या प्रेमापोटी. मित्रांनो लक्षात घ्या, ह्या ह्या ज्या व्यक्ती आहेत, ह्या राशीच्या ज्या व्यक्ती आहेत, त्या प्रेम जर करायला लागल्या तर ते शंभर टक्के करतात, मनापासून करतात. आणि त्यांनी आपल्या आईच्या अंतापर्यंत तिची सेवा इमाने इतबाराने केली. इतर सदस्यांची मदत होतीच थोडीफार, ती थोडीफार. शेवटी बैल आहे ना, बैल आहेच, ओझं व्हायला आहेच, सर्व ओझं घ्यायला तयार आहे. मग बाकीच्याने हात आपले झटकलेत आणि पण त्यांनी तसं नाही, तसं केलं नाही. त्यांनी सर्व भार आपल्या शिरोधारावरती उचललं आणि तिची इमाने इतबाराने पूज काय केली, सेवा केली तिच्या अंतिम श्वासापर्यंत. मित्रांनो लक्षात घ्या, बऱ्याचशा घटना त्याच्या आयुष्यात होऊन गेलेल्या आहेत. त्याच्या जर गोष्ट सांगायला गेलो आपण एखाद्या जातकाबद्दल तर बऱ्याचशा घटना आहेत. आपण आता इथेच थांबूया. थोडक्यात तुम्हाला मी त्याची गोष्ट सांगितली, त्याच्या आयुष्यात घडलेल्या घटना, याच्यातून तुम्ही बोध घ्या. या राशीचे जर जातक असेल त्यांनी त्याचे बोध घ्यायचेत आणि समजून घ्यायचं आपण कुठे थांबायला पाहिजे, कुठे आपण चाणक्ष राहायला पाहिजे, कुठे सुज्ञ राहायला पाहिजे. मित्रांनो, तुमच्या ह्या राशीचे जे जातकाचे जे स्वभाव आहे ना, चांगले गुण आहेत, ते गुणसुद्धा त्यांचे दुर्गुण होऊ शकतात त्यांच्यासाठी. हा त्यांच्यासाठी ते चुकीचे ठरू शकतात, त्याचा फायदा इतर उचलू शकतात. म्हणजे कुठलाही गुण आहे तर तो अगदी त्याच्या प्रेमाच्या अगदी आपलं प्रेम प्रेमाची गंगा वाहून टाकतो, अगदी त्या प्रेमाच्या गंगेत डुबकी मारतो, मग तो मागचं पुढचं बघत नाही. हे एक झाली गोष्ट. दुसरी गोष्ट, त्यांनी जर एखादी जबाबदारी स्वीकारली एखादी जबाबदारी स्वीकारली तर तो ती जबाबदारी पूर्णपणे स्वीकारतो आणि त्यामुळे मग घरातील कुटुंबातील इतर सदस्य ते आपापली जबाबदारी झटकतात आणि त्याच्या पाठीवरती ते ओझं टाकतात आणि आपण नामानिराळे होतात. मित्रांनो लक्षात घ्या, आपण नामानिराळे होतात. पण दाखवायला जगासमोर आम्ही अमुक केलं तमुक केलं असं केलं तसं केलं हे दाखवायला दाखवायचे दात आणि खायचे दात हे वेगळे असतात त्यांचे. पण खरी गोष्ट, खरा जो ओझा आहे तो वाहणारा ह्या राशीची जातक असतो. त्यामुळे ह्या जातकाने पहिली ही गोष्ट लक्षात ठेवावी की आपण जाणून बुजून सर्व ओझं आपल्या पाठीवरती लादू नये. आपल्या कुटुंबावरती प्रेम करावं, कुटुंबासाठी अहोरात्र झटावं, सर्व करावं, पण ते करताना आपलीही आपली वैयक्तिकही आपला वैयक्तिकही विचार करावा की आपला कोणी फायदा उचलणार नाही आणि आपलं नुकसान करणार नाही. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल मला काय म्हणायचं आहे. ह्या जातकाच्या ह्या राशीच्या जातकाने ह्या राशीच्या जातकाने आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहावेत आणि माझ्यापर्यंत पोचवावेत. त्यांना काय वाटते, मी जी गोष्ट सांगितली किंवा त्यांचा स्वभाव सांगितले, त्यांचे दुर्गुण सांगितलेत, त्याबद्दल आपले काय मत आहेत, आपले काय विचार आहेत ते कमेंट बॉक्समध्ये लिहावेत. सनातनी वास्तव या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असतील लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.